संक्षिप्त गुरुचरित्र अध्याय पाचवा श्रीगणेशाय नम ओम दत्त परब्रह्माय स्वाहा दिगंबरे मुने बाला समर्था विश्वस्वामिने परमहंसा महाशून्या महेश्वासा महानिधे ओम हंसहंसाय हुँसा विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात ओम शून्यशून्याय विद्महे परमशून्याय धीमही तन्नो परब्रह्म प्रचोदयात ओम दत्तात्रेयाय विद्महे योगीश्वराय धीमही तन्नो दत्त प्रचोदयात असो गाणगापुरात महिमाचंद्रकलेसम वाढत सिद्धस्थान अद्भुत प्रसिद्ध आज आहे हो रोगी आणि व्याधीग्रस्त तैसेची विविध समस्याग्रस्त सेवा करोनी होती मुक्त ऐसे अद्भुत स्थान ते महिमातया मूर्तीची सांगता शक्ती आम्हा कैची, काया धरोनी मानवाची अद्भुत चरित्र केले हो भक्त येती यात्रेसी एको भावे भक्तीसी गुरुदर्शन मात्रेसी सकलाभीष्टे पूर्ण होती दैन्यपुरुष होती श्रिया युक्त पुत्र होत आरोग्य मिळे भक्तांप्रत श्री गुरु ते पाहता एक विप्र होता राहत, पुत्र त्याचा व्याधीग्रस्त सर्व उपाय हरत असे करीती अनेक उपचार परिरोग दुर्धर वैद्य आणि मंत्रोपचार काही तेथे चालेना रोग्याची पत्नी म्हणतं जाऊ गाणगापुरास दृस्य सरस्वती समर्थ यती ते पाहावे रोगी पतीसी घेऊन येई स्वामी दर्शनाकारणं परिप्रवासाचा शिण त्या रोग्या ते साहेना गाणगापुरी पोचतं स्वामी संगमी असतं श्री गुरुमूर्तीसी पाहतं परमानंदे डोलत असे रोगी असे डोलित त्या ते काढावे म्हणतं तव तो झाला मृत पत्नी आकांत करितसे कळे स्वामींसी वर्तमान चरणतीर्थ देवोन म्हणती विप्रा लागोन जिवंत होवोनी बैसला सर्व करीती जय जयकार नृस्या सरस्वती ईश्वर प्रकटला पाहा भूवर नररूपाते धरोनिया ऐसा महिमा अपरंपार दीनदयाळा करुणासागर बालमुकुंद भक्तोद्धार करी राहे सर्वदा अनेक रूपे धरित दीनजना उद्धारित भगवान श्री दत्त, लोकोद्धारा कष्ट तसे त्याचा महिमा अनंत कृपा त्याची अनंत रूपे त्याची अनंत अनंत नामे तयाची विश्वोद्धारा कारण सदैव कष्टे नारायण अगाध त्याचे महिमान कोणी वर्णो शकेना असे गाणगापुरात नित्यनूतन महिमा होत, दूर दुरोनी लोक येत स्वामी दर्शना दर्शनाकारणे नित्य होई अन्नदान भक्त करीती आराधन, होई सहस्र भोजन ऐसे नित्य चालत असे नामे विप्र दारिद्र्ये असे पीडित स्वामीसी भोजन करावे म्हणत शिदा घेऊन येत असे तिघांसी पुरेल इतके साहित्य तो सवे घेऊन येतं परी जव पाहत, असंख्य नित्य जेवताती, रोज जेवती हजार पाहुनी भ्याले अंतर स्वामी भोजनाचा विचार सोडोनी तो देतसे, ब्राह्मण ब्राह्मण म्हणत सहस्र भोजन होई नित्य स्वामीसी तू काय देत म्हणून चेष्टा करताती स्वामी तयासी पाचारिती शिधा त्याचा पाहती स्वयंपाक करी म्हणती ऐसे सांगती तयाला तिघांपुरते अन्न तयार करी तो ब्राह्मण स्वामी म्हणती आण स्वयंपाक तुझा मजजवळी कफनी त्यावरी टाकीत वाढा म्हणती सर्वांप्रत शिष्याशी स्वामी म्हणतं साह्य करावे तयाला शिष्य साह्य करीत पंगती उठो लागत चार सहस्र जेवित ऐसा महिमा श्री गुरुचा जलचरांशी देती अन्न पक्ष्यांशी देती अन्न होई अन्नपूर्णा प्रसन्न ऐसा महिमा श्री श्रीगुरूचा सिद्धमणे नामधारकासी गुरुचरित्र ऐसे परीयसी याची निमित्ते बहुवसी भक्त झाले श्री गुरुचे अध्याय पाचवा संपूर्ण